चला सगळ्यांना शुभ सकाळ. आज आहे पहिला श्रावणी सोमवार आणि पहिल्या श्रावणी सोमवारच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 अशा शुभेच्छा. येणारा श्रावण महिना तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा तसंच आरोग्याचा जाऊ दे, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, म्हणजे आजची जी रेसिपी आहे ती खूप हेल्दी आहे. उपासाचं जे आपलं पदार्थ असतात ते जरा हेवी असतात, त्रास होतो, काही काही वेळेस पोट बिघडतं, ॲसिडिटी होते. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे उपासाला चालणारा मिल्कशेक किंवा तुम्ही स्मुदी पण म्हणू शकता त्याला. आणि अगदी सोपी आहे, हेल्दी आहे. एकदा जर तुम्ही एक ग्लासभर जर सकाळी घेतलं तर तुम्हाला नक्कीच 4-5 तास भूक लागत नाही. छान हेल्दी आहे, पोट भरल्यासारखं वाटतं आणि ॲसिडिटी वगैरेचा जो उपासाच्या पदार्थांमुळे काही काही वेळेस त्रास होतो तो होत नाही. चला बघूया उपासाची स्मुदी कसं करायची ते, किंवा उपासाला चालणारा मिल्कशेक कसा करायचा ते. चला बघूया. चला तर बघूया उपासाला लागणारा मिल्कशेक किंवा स्मुदी कशी बनवायची ते, एकदम हेल्दी. आणि त्याच्यासाठी मी हे सगळे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. जे ड्रायफ्रुट्स मी घेतलेले आहेत एवढे, हे 4 जणांचं प्रिपरेशन आहे आणि 4 जणांसाठी म्हणजे 200 mlचा एक ग्लास, असे 4 ग्लास या साहित्यामध्ये होतात. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. मी साधारण एक एक मूठ असं घेतलेलं आहे सगळं. आता हे आहेत काळे बेदाणे, काजू, बदाम, अक्रोड, अंजीर, खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, काळे खजूर आहेत. अर्धा वाटी साखर लागणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी याचा नॅचरल जो स्वीटनेस असतो तो खूप छान लागतो. पण माझ्याकडे मुलं आहेत त्याच्यामुळे त्यांना आवडतं म्हणून मी साखर घेतलेली आहे. एक केळ लागणार आहे आपल्याला, तुम्ही केळीचं पण प्रमाण ठरवू शकता. आता हे जे सगळं साहित्य आहे ते मी, आणि आपल्याला छान तुम्ही गाई याच्या मिल्कशेक बनवण्यासाठी तुम्ही गाईचं पण दूध घेऊ शकता, तुम्ही म्हशीचं पण दूध घेऊ शकता. हे बघा, मी हे दूध तापवून घेतलेलं आहे, गाईचं आहे. तर आपण आता ह्या गाईच्या दुधामध्ये हा सगळा छान मिल्कशेक बनवून घेणार आहोत. आता काय करायचं प्रथमतः, हे बघा, हे मिक्सरचं भांडं आहे. ह्या भांड्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रुट्स आपण पहिल्यांदा घालूया साखर, नंतर हे सगळे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते एक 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 करून याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि हे सगळे ड्रायफ्रुट्स एकदम हेल्दी असतात, तुम्हाला म्हणजे हे घेतल्यानंतर कुठलाच त्रास होत नाही, उलट छान वाटतं, फ्रेश वाटतं, एनर्जी राहते अंगामध्ये. असं नुसता उपासालाच नाही, तुम्ही रोज जरी हा मिल्कशेक घेतला थोडा थोडा साधारणतः 15 ते 20 दिवस, तर तुम्हाला छान एनर्जी येऊ शकते त्याच्यामुळं. हे बघा, हे सगळं मी याच्यामध्ये घालून घेतलंय आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आधी थोडंसं दूध आणि थोड्याशा दुधामध्ये हे मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचंय. खूप जास्त दूध आधी घालायचं नाहीये, थोड्याशा दुधामध्ये ही पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. दाखवते मी तुम्हाला. थोड्याशा दुधामध्ये हे आपण छान मस्तपैकी मिक्सरमधून काढून घेऊया. आता हे मिक्सरला छान मी फाईन याची पेस्ट करून घेते. हे बघा, मिक्सरमधून मी हे छान फिरवून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी ते असं घट्टसर त्याची पेस्ट झालेली आहे. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पातेलं मी एक घेतलं. हे बघा, घट्ट अशी याची पेस्ट झालेली आहे. हे मिक्सरला जे लागतं ना खाली, याच्यामध्ये दूध घालायचं आणि मग हे परत एकदा फिरवून घ्यायचं, कारण हे ड्रायफ्रुट्स आहे आपलं, खूप महागाचे असतात हे सगळे आयटम्स, पदार्थ. त्याच्यामुळे काय करायचं, याच्यात दूध घालायचं आणि हे परत फिरवून घ्यायचं. म्हणजे मग आपलं हे कुठलंच जे जिन्नस आहे हे वाया जात नाही. असा मिल्कशेक जर तुम्ही मुलांना पण शाळेत जाताना दिला तर तो खूप हेल्दी होतो, कारण मुलांचे खूप आजकाल नखरे असतात खाण्याचे. तर बोर्नविटा वगैरेच्या ऐवजी हे जर दोन दोन ड्रायफ्रुट्स घालून हा मिल्कशेक जर तुम्ही बनवून दिला ना तर तो खूप हेल्दी असतो. आता याला काय करायचं, हे दूध घालून परत फिरवून घ्यायचं, म्हणजे मिक्सरला लागलेलं सगळे जे याचं जे लागलेलं असतं हे सगळं आपलं वाया जात नाही. मिक्सरमधनं फिरवलेलं दूध हे सगळं मी याच्यामध्ये घालून घेतलं आणि आपला हा मिल्कशेक तयार आहे, स्मूदी तयार आहे. आता ही सर्व करताना काय करायचं, एक काचेचा ग्लास घ्यायचा. मग तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम सुद्धा टाकू शकता बरं का, कारण ते खूपच छान लागतं. तर घेताना ग्लासमध्ये सर्व करायचं. अगदीच हेल्दी हवं असेल, हा हेल्दीच आहे हा, पण आईस्क्रीम नसेल तुम्हाला टाकायचं तर मग काय करायचं, हे बघा याच्यामध्ये मी ही स्मूदी टाकली आणि याच्यावरती केळाचे जे काप आहेत हे टाकायचे आहेत आपल्याला, केळाचे काप करून टाकायचे आहे. म्हणजे हा अगदी हेल्दी मिल्कशेक तयार होतो आणि लहान मुलांना अतिशय उत्तम आहे. म्हणजे जी मुलं सकाळी शाळेत जातात त्यांच्यासाठी उत्तम आहे. याच्यामध्ये मग तुम्ही केळीचे बारीक बारीक काप सुद्धा करून टाकू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपली स्मूदी तयार आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली का तुम्हाला आजची? अगदी हेल्दी आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी ही स्मुदी तयार केलेली आहे. उपासासाठी अतिशय उत्कृष्ट पर्याय, कारण बहुतेक जणांना साबुदाण्याची खिचडी किंवा उपासाचे पापड किंवा पापड्या असं खाल्लं की खूप जळजळ होते. असं वाटतं की रोजचं जेवण बरं पण उपास नको असं पण वाटतं. पण एक श्रद्धा आहे आपली, तर हे सगळं होऊ नये म्हणून तुम्ही जर हा एक ग्लासभर ही स्मुदी जर घेतली तर ही हेल्दी पण आहे, त्यांनी पोटही भरल्यासारखं वाटतं आणि जळजळसुद्धा होत नाही. आणि नुसती उपासालाच नाही तर तुम्हाला एनर्जीसाठी थकवा आला असेल, अशक्तपणा वाटत असेल किंवा हिमोग्लोबिन कमी झाला असेल, कॅल्शियम डेफिशियन्सी असेल, कुठल्याही प्रकारची व्हायटमिन डेफिशियन्सी जर असेल तर ही स्मुदी जर तुम्ही सतत 15 किंवा 20 दिवस घेतली तर नक्कीच आराम पडतो आणि नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला का मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा. अजून श्रावण महिना आत्ताशी सुरुवात झालेली आहे, तुम्ही श्रावण महिन्यात कुठल्याही उपवासाला हे करून बघू शकता आणि खूप छान आहे, हेल्दी आहे, टेस्टी आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत नक्की स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.